खरं तर या कार्यालयाशी लढा दिनांक बावीस एक दोन हजार चोवीसपासून चालू आहे. मी सगळ्या माझ्या विषयाचे व मागणीचे पत्र ह्या कार्यालयात दिलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने दप्तर तपासणी, अधिकारी कर्मचारी न्याय व त्याच्यापेक्षा एक गंभीर विषय असा आहे की ज्या निविदा प्रक्रिया आहेत परभणी आणि जिंतूर ह्या वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या, तर ह्या ह्यामध्ये निविदा प्रक्रियेमध्ये प्रचंड यांनी घोळ केलेला आहे. कारण की ह्या कार्यालयाच्या कधी निविदा बाहेर पेपरमध्ये कटिंग किंवा काही अशा कधी आलेल्याच नाही आहेत. तशा त्या त्या स्वरूपाच्या काही तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. मग त्यांना मग मी ह्या सगळ्या माहिती संदर्भात विचारलं, त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. आदरणीय ढगे साहेब तर हे आत्ता आलेले आहेत, ह्यांच्यापूर्वी इथं शिंदे साहेब हे रुजू होते आणि शिंदे साहेब हे स्वतःच वनपरिक्षेत्र अधिकारी जिंतूर असल्यामुळं त्यांनी हेतुपुरस्सर ह्या आमच्या मागणीकडं कानाडोळा केलेला आहे. त्यानंतर मग मी सतत सातत्याने डी एफ ओ हिंगोली यांना सुद्धा भेटून हे सगळे विषय केलेले आहेत आणि त्याच्यानंतर कुठली कारवाई होत नसल्या कारणाने बोंबमारो आंदोलन केले. त्याच्यामध्ये एक जे हा पुराव्यानिशी मी तक्रार दिली होती की इथले कर्मचारी वेळेवर नाहीत, हजेरीपटावर सह्या नाही, त्या संदर्भात एक त्यांनी तक्रार केली. पण महत्त्वाचा विषय वर ही तक्रार तक्रार देऊनही कुठली कारवाई करत नाही असा विषय होता. आणि त्याच्यानंतर माहितीचा अधिकार इथं दिला असता माहिती अधिकारात अपीलसुद्धा केलं, अपिलाचा निर्णयसुद्धा आला की पंधरा दिवसाच्या आत त्यांना माहिती द्या. आज जवळपास एक महिना उलटून गेला, त्या संदर्भातली माहितीसुद्धा वनपरिक्षेत्र अधिकारी परभणी हे आम्हाला देत नाहीयेत. आणि त्यासाठी म्हणून म्हणजे नक्कीच ह्या निविदा प्रक्रियेमध्ये काहीतरी मोठं गोड बंगाल आहे असा आमचा आरोप आहे. आणि परत मी महिन्याभरापासून आदरणीय ढगे साहेब आल्यापासून ह्यांनाही सातत्यानं पाठपुरावा करत आहे, पण हे सुद्धा तोंडी उत्तरं देत आहेत आणि कुठली कारवाई करत नाहीत. त्याच्यामुळं मी आज प्राथमिक स्वरूपात एक ठिय्या आंदोलन इथं केलेलं आहे आणि जर एवढं करूनही यांना काही फरक नाही पडला तर येत्या बुधवारी ह्या अधिकाऱ्यांना कारवाई करण्यासाठी सद्बुद्धी मिळावी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे येत्या बुधवारी ह्या कार्यालयात भजन व कीर्तनाचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेले आहे. जर कारवाई ह्यांनी लगेच तात्काळ केली तर हे आंदोलन स्थगित करू आम्ही, पण नाही केली तर बुधवारी निश्चित आंदोलन करू.